नमस्कार मित्रांनो, पीक विम्याची अजून मुदत चार दिवस आहे, तरी तुम्ही पीक विमा भरून घ्यावा असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. मात्र त्यानंतर जेव्हा ही मुदत संपेल एक ऑगस्टपासून तुम्हाला पुन्हा दुसरं एक काम करायचं आहे पीक विमा मिळण्यासाठी, ते म्हणजे E-Pikpahani. तर E-Pikpahani सुरू झाल्यानंतर तुम्हाला फक्त तुमच्याकडे आहे, त्यानंतर तुम्हाला वेळ मुदत वाढून देईल का, भेटणार की नाही भेटणार या हा प्रश्न गुलदस्त्यात राहील. मात्र तुम्हाला सध्या हे काम करायचं आहे की तुमचं जर नुकसान झालं असेल तर ते ई पीक पाहणीद्वारे तुम्हाला विमा तसेच विमा भरपाई हवी असेल तर पीक पेरा नोंदणी करणं गरजेचं आहे. ई ई पाहणी ॲपवर शेतकऱ्यांनी एक ऑगस्टपर्यंतपासून पेरा नोंदणी करायची असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. पीक पेरणी अहवालाची वस्तुनिष्ठ माहिती संकलित होण्याच्या दृष्टीने आणि पीक विमा व पीक पाहणी दावे निकालात काढण्यासाठी ही संकल्पना राबवण्यात येते. ई पीक पाहणीद्वारे माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून पीक पाहणी जलद, वस्तुनिष्ठ आणि पारदर्शक पद्धतीने माहिती संकलित करण्यात येणार आहे. त्यामुळे तलाठ्याचे काम सोपे होणार आहे. हंगामाची पीक पाहणी ही अपलोड करायची. दो समजा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचीच एक ऑगस्ट दोन हजार रोजी पोर्टल सुरू होणार असून पोर्टल आणि ॲपवर ही माहिती अपलोड करता येणार आहे. जिओ फेन्सिंग फबर अंतराच्या बाहेर फोटो घेतला तर पीक पाहणी नोंदवली जाते. एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर असे पं पंचेचाळीस दिवस तुम्ही स्तरावरील पीक पाहणी होणार असून सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी सोळा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर असा पंधरा तीस दिवस चालणार आहे. आता खातेदार पीक पाहणी कशी करणार आहे? खातेदार पीक पाहणीमुळे पीक कर्ज देणे, पीक विमा भरणे किंवा पीक नुकसान भरपाई शक्य होणार आहे. त्यामुळे आता ॲप तुम्ही ॲप्लिकेशनहून कशी नोंदणी करू शकता? E-Pikpahani ॲप डाउनलोड करायचं तुमच्या मोबाईलमध्ये, त्यावर नोंदणी करता येते. ई पीक पाहणी अंतर्गत ही प्ले स्टोअरहून हे ॲप डाउनलोड करायचं आहे. खातेदाराचं एकच नोंदणी या ॲपवर करता येतं. एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर असे पंचेचाळीस दिवस या ॲप्लिकेशनवर तुम्ही नोंदणी करू शकता. सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी सोळा सप्टेंबर ते पंधरा ऑगस्ट हे तीस दिवस चालणार आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल आणि पीक विमा काढलेला असेल तर तुम्हाला जे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला मिळणार नाही आहे. तुम्हाला ई पीक पाहणं गरजेचं आहे. तुम्ही जरी क्लेम दाखल केला मात्र ई पीक पाहणी पेरा केलेला नसेल तर तुम्हाला नोंदणी या प्लो ॲपवर करणं गरजेचं आहे. त्यामुळेच तुमचा ई पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही तुम्हाला तुमच्या अकाउंटला जमा केली जाते. त्यामुळे किती गरजेचं हे पीक विमा आणि पीक पाहणी तुम्ही ही तो एक ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे.